लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी मुंबईला पायी दिंडी काढणारे किसान सेनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन बोळंगे यांचा डिघोळ देशमुख गावातून मिरवणूक काढून केला सत्कार. रेणापूर तालुक्यातील खलंग्री येथील किसान सेनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन बोळंगे यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मराठवाड्यात नदीजोड प्रकल्प राबवण्यात यावा, मराठवाड्यामध्ये दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा या मागणीसाठी रेणापूर ते मुंबई मंत्रालय अशी पायी दिंडी यात्रा काढून मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांना निवेदन दिले होते. या आंदोलनामुळे रेणापूर तालुक्यात दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. या यशस्वी आंदोलनामुळे रेणापूर तालुक्यातील डिघोळ देशमुख या गावी किसान सेनेचे तालुकाध्यक्ष सचिन निकम यांच्या वाढदिवसानिमित्त गजानन बोळंगे व त्यांचे सहकारी कार्यकर्त्यांचा हलगीच्या निनादामध्ये वाजत गाजत गावातून मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. यावेळी गावचे सरपंच अजिंक्य कदम, सचिन निकम, अच्युत करमुडे, दत्ता शिंगड, राजू नागरगोजे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावकरी हजर होते.
की आपल्याला मराठवाड्यासाठी कायमची दुष्काळमुक्ती झाली पाहिजे, यासाठी पाण्याची दिंडी, पायी दिंडी काढली आणि डायरेक्ट मुंबई मंत्रालय मोर्चा करण्याचा ठरवला. यासाठी सचिन भाऊनी मला सुरुवातीपासून सहकार्य केलं आणि गावातील भरपूर लोक यात सहभागी झाले होते. यामध्ये आपले आगरकर, बशीधर थोंटे आणि अनेक ज्येष्ठ नागरिक या आंदोलनासाठी मला पाठिंबा दिला होता.